Vidyadeep English medium school आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंत आणि इयत्ता अकरावी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी. क्रमांक पुन्हा एकदा त्र्याण्णव पंचवीस चारशे वीस नऊशे चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर बावीस ऐंशी बावीस ऐंशी.
बेळंकी सलगरे भागात पेरणीची धांदल, पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मागील पंधरा दिवसात पडलेल्या मान्सूनपूर्व पावसाने जमिनीत चांगलेच बीज निर्माण झाले आहे. या पावसामुळे पेरणीपूर्व मशागत करून शेतकरी वर्गात आता पेरणीची धांदल चालू असल्याचे दिसून येत आहे. मका, सोयाबीन, उडीद इत्यादी हंगामी पिकांची पेरणी करताना शेतकरी वर्ग दिसत आहेत. सध्या शेतीमधील सर्व मशागतीची कामे करण्यासाठी बैलांची जागा आता ट्रॅक्टरने घेतली आहे. त्यामुळे बैलजोडीने पेरणी करण्यास वेळ तर लागतोच व भाडेही सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणारे नसल्यामुळे सर्रास ट्रॅक्टरद्वारे पेरणी करण्याचा शेतकऱ्यांचा कल दिसून येत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.